तुमचा कास्तकार हवालदिल आहे, मी पण कास्तकार आहे, पण याचा इश्यू नाही पाहिजे. मला काहीतरी कागदात लागेल. ऐकून घ्या मला. अहो ऐका एक मिनिट, माझा ऐका. मी काय म्हणून राहिलो फोनवर वारंवार तुम्हाला की जोपर्यंत मला रिपोर्ट देणार नाही, काय हे आहे, पुढील कारवाई कशी होणार आहे? आता अर्धे लोक म्हणून राहिले पंचनामा करा, विदाऊट काहीतरी असल्या कागदाचा एक पंचनामा पाहिला का तुम्ही कधी? कसं करता येईल पंचनामा, मला सांगा तुम्ही.
तर भाई, आमच्या गावात झाली कापसाची चोरी. तर बा दाखवतो मी तुम्हाला फायदा.
ह्या काय म्हणते गडी?
हा व्हिडिओ कसे हो तुम्ही? बोला आप्पा. व्हिडिओ टाकून देतो आता त्याचा, त्याला देतो फेमस करून. हा गाडीचा नंबर पोद्या. या गाडीचा नंबर, ही गाडी नाही, भाग्य दाच नाही, भाग्य दाच नाही. इथं आहे याली भाऊ पोलीसवाल्याची गाडी.
इथंच पेटून दे.
बोला.
शेतकरी आहो.
बाहेर वळला का? या कापूस चोर भाऊ अंदर आहे, गाडीत बसला.
व्यापारी निंबीत पाहिजे इथं.
इकडे भाऊ, ज्यानं कापूस घेतला तो. तेव्हा समोर घ्या गाडी. हॅलो, काय पाहिजे? त्या व्हिडिओ झाला एक व्हायरल.
तुम्हाला कुठं नरम करते, इथं जमा लागते काय आहे तर तिकडे
टू टू. तेव्हा ह्या
भरणारे एक तर कास्तकार चरपूस आहे. हा? 71 50.
गर्लफ्रेंड व्हायचे तू भल्ला बा.
तुमचा कास्तकार हवालदिल आहे, मी पण कास्तकार आहे, पण याचा इश्यू नाही पाहिजे. मला काहीतरी कागदात लागेल. ऐकून घ्या मला. अहो ऐका एक मिनिट, माझा ऐका. मी काय म्हणून राहिलो फोनवर वारंवार तुम्हाला की जोपर्यंत मला रिपोर्ट देणार नाही, काय हे आहे, पुढील कारवाई कशी होणार आहे? आता अर्धे लोक म्हणून राहिले पंचनामा करा. विदाऊट काहीतरी असल्या कागदाचा एक पंचनामा पाहिला का तुम्ही कधी? कसं करता येईल पंचनामा, मला सांगा तुम्ही. एकट्याच आहे ना? कारण की मग हाही हिशोब ठेवणार नाही की माझा एवढा आहे, तेवढा आहे.
पोशेबा करते हे गाडी. ते पोलीस लोक वगैरे इथं सर्वजण आले.
निंबे गावात कापसाची चोरी. पोलीस येणार ना. व्हिडिओ काढून घे म्हणा बाबू, त्यासाठी काढला म्हणा.
निंबे गावात फ्रॉड. आता गाडी चालला पोलीस स्टेशनले. हो. हा. झाली पोलिसांनी. सिरकेडा फिरकेडात नाही जात मी. तर भाई, तुम्ही व्हिडिओ तर पाहिलाच असन. तर काल आमच्या गावात असा कांड घडला, तर असा कांड कुठंच घडला नाही पाहिजे. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण पहिली गोष्ट तर शेतकऱ्याच्या कोणत्याच पिकाले भाव राहत नाही. इकून तिकून ज्या शेतकऱ्याला व्यवस्थित झालं त्याच्यात असे चोट्टे लवळे भेटते. आता शिवी तोंडातून निघून राहिली भाऊ, कुठंतरी मन दुखून राहिलं, कारण एवढा मोठा शेतकरी माणूस हा काय करते त्याचं त्यालाच माहीत राहते. तो घाम काढते किंवा घाम वकते किंवा रक्त वकते हे त्याला त्याचं माहीत राहते भाऊ. तुम्हाला सरळ सरळ सांगायचं असलं आणि इकडून तिकडून असं कापूस फापूस आता चोरी करायला नाही पाहिजे, शोभाले पाहिजे लेकं हो तुम्हाला. कारण कास्तकार काय नसन करत दिवसाची रात्र, रात्र्याचा दिवस करून तो कुठेतरी पीक जमा करते आणि तुम्ही मादरचोदे असं करता, तर असं झालं नाही पाहिजे भाऊ. कारण आता तर आमच्या गावात घडलं, तर दुसऱ्या गावात झालं नाही पाहिजे, म्हणून काही ना काही तुम्ही ह्या व्हिडिओ शेअर करा आणि लोकांना दाखवा ना. आणि हो, सर्वात पहिले आपल्या गावात जर व्यापारी असेल तर गावातल्या व्यापारीलेच तुम्ही कापूस द्या. बाहेरचा आणून इथं 5-50 रुपयासाठी भरू नका भाऊ. नाही तर मग असा कांड होते, तो नगदी पैसे देते, तो असं करते, तो तसं करते. काही नाही आहे, कोणी नगदी देत असन तर असा कांड होते, मग असा होते. तुम्ही मला सांगा, एका क्विंटलच्या मागं जर तो आपला 15 ते 16 किलो कापूस नेऊन राहिला असन, तर धरून घ्या, तुम्हाला जेवढा तुमच्या घरी कापूस असन त्याच्यावर तो किती कापूस नेऊन राहिला आणि तो किती नफा कमावून राहिला. त्यात तो आत तोंड तर खराब आहे, पण सांगतो, हे असं झालं नाही पाहिजे. तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण पाहा तो आणि तो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या गावात झाला, दुसऱ्या गावात झालं नाही पाहिजे म्हणून सांगून राहिलो रे भाऊ. ठीक आहे मग. हा पहा, थोडेसे लेको कास्तकाराची मदत करा कुठंतरी. असा फालतू धंदा सोडून द्या, चोट्ट्या आणि चाट्ट्यापणा करणं. का तुझं जिंदगीभर तर पुरणार नाही आहे तुम्हाला कापूस. कास्तकाराचं मन दुखून तो तुम्हाला जिंदगीभर काही पुरणार नाही आहे पैसा. जे काही कमावून राहिले असेल तुम्ही देव जाणे, तर तुम्हाला जिंदगीभर तर नाही पुरणार आहे. त्या कास्तकाराचं मन दुखत आहे राजे हो, तो रात्रंदिवस कष्ट करून राहिला, तो काय बोलून काही फायदा नाही आहे. रात्रंदिवस कष्ट करून राहिला लेको हो तो, बेरात्र. काय त्यात सरकार भाव देत नाही इकून तिकून. चांगलं कोणाले जर चांगल्या गोष्टी घडून राहिल्या तर तुम्ही चोट्ट्या गांडीचे हो, तुम्ही भेटता कसे बे? तुम्ही काय करून राहिले बे? तुमचं काही समजत नाही राजे हो. चांगले कुठंतरी काही ना काही करा, कास्तकाराची कुठंतरी मदत करा. अबे, कास्तकारानं जर पिकवलं नाही तर काय खाईन लोक? गोटे माती खाईन काय? पा, जाऊ दे, आता काही एवढं काही बोलत नाही. तर तो व्हिडिओ पाहायचा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तो कुठेतरी कोणातरी पाशी पोचला पाहिजे असा व्हिडिओ शेअर करा. भेटतो मग.